इथं आमचं सर्व डेकोरेशन केलेलं, निघायला पण लागला, पण अजून पण नवरीचा काय पत्ता नाही. हे पाय, इथं पाय, आधीच निघलाय, आधीच निघलाय पाहिजे. एवढं सिंपल जमत नाही. ही ऍक्टर, परत ही एक ऍक्टर. अरे ही कोण? आई आई का आला आईला?
कशाला काढताना?
आई का आला? इथं गुलाबजाम आहेत, मोदक, एक बटाट्याची भाजी. इथं केलवण आला. अरे मामा आयल्यान, मामा आयल्यान, त्यांचे दुधाने पाय धुवा. काय?
मोदक मोदक.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ दक्ष फडके आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगिंग युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना सॉरी, कारण की जवळपास 15 ते 20 दिवस आपला व्लॉगच आला नव्हता. त्यामागचं कारण म्हणजे आपल्याला रील शूटच्या ऑर्डर होत्या आणि त्या ह्याच्याने काय कुठे जायला पण जमत नव्हतं. 1-2 दिवस फ्री होतो, पण कुठे गेलोच नाही, तर व्लॉग पण शूट नाही केला. तर आता आपल्या ताईचं लग्न पण जवळ आलंय, जवळपास 7-8 दिवस राहिलेत. तर तिचा केलवण करायचं आमच्या सर्व फॅमिलीने ठरवलंय, म्हणजे या पूर्ण मावशी मामा यांची सर्व फॅमिली आहे. तर आम्ही आता कुठे चाललोय सांग र?
केलवणाला.
केलवणाला चाललोय. तर आज ताईचं करायचं केलवण. तर मी पण कसं आहे ते बघतो आणि जे काय असेल ते तुम्हाला मी दाखवतो. तर सर्व फॅमिली आहे, तर मजा तर नक्कीच येणार आहे. आणि तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून ठेवा, कारण की लग्नाचे 101 ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर चला, आता आम्ही चाललोय मामांच्या घरी. इथं दोघं जण गेलेत केस कापायला आणि होय गाडी ही श्रेया, परत ती रिया आणि मम्मी आणि दीदी आहे, ती तिकडं काहीतरी लेसेस वगैरे आणायला गेलेत. अजून शॉपिंग त्यांची चालूच आहे. तर चला, डायरेक्ट तुम्हाला भेटतो मी मावशीच्या इथं. तर आम्ही आता मावशीच्या इथं पोहोचलेलो आहोत आणि जाताना बघा रस्ता किती मस्त आहे. आणि आम्ही घरातून किती वाजता निघलोय? 12 वाजता ना? मी नाही, 11 वाजता. 11 वाजता निघलोय आणि इथं पोहोचायला आम्हाला 2 वाजलेत. आणि मावशी एकदम पिसाले, कारण की तिला एकटीलाच काम करायला लागतं. एकटीच आहे का?
आम्ही.
हा, मामी पण आहे, मामी पण आहे. तर आता तिची रिॲक्शन दाखवतो तुम्हाला. काय एवढं फोन केल्यात, हैराण करून ठेवले, हैराण. आता दाखवतो, थांबा, ते आतमध्ये पोल्या करते वाटतं. थांबा, तुम्हाला आता रिॲक्शन दाखवतो मी. अरे दरवाजे बिरवाजे लावले इथं. कुठे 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 बाजू? हे बघा.
नमस्कार.
नमस्कार मामी.
नमस्कार.
मावशी तर पिसाळले असं समजला. बघा किती चांगली आहे. पिसलं बिसलत नाही बिलकुल. आता कॅमेरा बंद केला झालाय. बघा गुलाबजाम बिलाबजाम आणले ना मी. हा पूर्ण जोरदार आहे आमचा केलवण.
मोदकांची बी आहे.
हे मोदक आहे. अजून काय काय, अजून काय काय बनवणार आहे?
पुरणपोळी झाली.
झाल्या पण फास्ट आहेत तुम्ही.
फास्ट.
याचं काय?
ग्रेव्ही.
भरपूर सारी मेजवानी बनणार आहे आज, मजाच आहे. केलवण तिचं आहे पण आम्हीच खाणार आहे सगळं. सगळं ठेवा. चला आता थोडासा पनीर बिनीर झालाय, आता थोडासा आम्ही आराम वगैरे करू. तू काय टिपाकली निसता मला. आणि ती किती वाजता येणार आहे?
ती 7 वाजता.
आणि दुपारी कशाला बोलवले मग? हे बघा पोल्या थांबा, मस्त आहे.
हॅलो गाईस.
मस्त आहे का?
आणि तो यादी.
चला ती 7 वाजता येणार आहे आणि आम्ही दुपारी 2 वाजता इथे पोहोचणार. काय एवढं लवकर आलो का माहिती. जाऊ दे, आमचं तर काही काम नाही तसं. पण इथं फुल जोरात तयार झाले मोदक बिदक. इथं मोदक दाखव, हे मोदक दाखव लवकर, दाखव ना, दाखव लवकर. अगं दाखव, दाखव ना लवकर, नीट दाखव, नीट दाखव. इथं मामी पाले काय काय पालक हे करताय. इथे हे दोघं बटाटे सोलतात. हे दाखव मोदक, अरे दाखव ना, काय ना कर. हे बघा इथं मोदक बघा. हे मोमोज बनवलाय हिने. अरे मोमोज तरी बरं असतं रे. यांचं बघा कसं झालंय चांगलं. थांबा झूम करतोय. हे बघा हे कुठला मोमोज रे तुझा. इथं मस्त अशी रांगोळी काढली भाग्यश्रीचा केलवण. आणि आतमध्ये पण डेकोरेशन झालंय. मी तर मग झोपलेलो, एक झोप काढले. हे बघा डेकोरेशन मम्मी ना बाला नीट करत लावलाय. इथं मस्त केलवणची पाट काय आहे त्याला
दक्षू तू बसून बघ जरा, दिसतंय का?
इथं थांब एक मिनिट. इथं केलवणची मस्त पाटी लावले बघा. कुठून आले बघू ते नाव दिसतं का? वरती घ्यायला वाटतं तो. हे बाला बाजूवर दिसतंय का?
काय नाही, नावच नाही दिसत.
बघ थोडासा वरती घ्यायला मग.
अरे थोडा वरती पाहिजे. बघ किती वरती घ्यायचा.
याचाच केलवण चाललाय. हा.
जाऊ दे बाबा, इथं मागं केलं होतं बाबा. आतमध्ये आतमध्ये बघू काय चालले, काय बनवले. हे मावशी काय बनवले आतमध्ये? मागाशी हे मटर, अजून अरे अरे, अरे, नको नको नको, हे नको, चांगला दाखव, चांगला दाखव, चांगला दाखव.
चालू आहे बटाट्याची, मटर पनीर, पालक पनीर,
पालक पनीर, ओके ओके डन. मटर पनीर, शाही पनीर, पनीर टिक्का मसाला.
नाही, पनीर,
आणि राईस मध्ये काय?
वरण भात, भाजी पुरी.
ओके ओके, मस्त आहे. आणि आता वाजलेत किती वाजले? आता 6 वाजत आले आणि तासाभरात आता आमची नवरी ताई पण येणार आहे. बघा आली का तुम्हाला दाखवतो डायरेक्ट. आता बघा ही बसले मम्मी. उठ, हे थोडा वरतीच घेऊ, हे केलवणचा वरती घेऊ थोडासा. आणि बघा डिसेंट जसा डिसेंट असं डेकोरेशन केले. एक काम करू, इथं बसू जरा, तिला इथं बसू आणि इथं तुम्ही आरती बिरती करायला या, म्हणजे मधीन दिसेल तो बरोबर. ओके, आता बरोबर आहे, परफेक्ट आहे. आता तो तोरण वगैरे लावू आणि इथं नाव वगैरे लिहू भाग्यश्री. आता आम्ही परत एकदा आलो ह्यो घ्यायला, केलीचा पान घ्यायला. इथं भाग्यश्री नाव लिहायचंय. पहिला आंबा हे बघ, थांब, पीक चांगला आहे का बघू ते. हे चांगला आहे, झाला काम तर त्यांचं आहे. तो ते भेटला. हे बघ, योगे रे, यो बाई, योगे योगे योगे, हा घे हा वाला. हा तेवढा मोठा नको, काढ चल, तोच काढ, तोच काढ, जरा खराब आहे.
लईच मोठा वाटतो.
मकारच बनवत घेतलाय आम्ही. नारळाचा पण लावू वाला, एक नंबर दिसेल ना मग. इथं आमचं सर्व डेकोरेशन केलेलं, निघायला पण लागला, पण अजून पण नवरीचा काय पत्ता नाही.
इथं राहा नाही तो
आणि या बघा, आजपासूनच मॅचिंग, हे थांब ना, आजपासून यांच्या मॅचिंग साड्या घालायचं चालू झालेलं आहे. आणि ते आता रील बनवतात. हे कुठली रील?
साजनी.
अरे, आणि इथे मामा बसला आमचा, इथे मामांची आई आहे, परत मामांचा बाबा वगैरे आहेत. आणि मामाचा बर्थडे, मामा हॅपी बर्थडे. सर्वांनी कमेंट मध्ये हॅपी बर्थडे मामा लिहायला विसरू नका. आणि यांची रील बघा आता, हे बनवा, एक दोन, तर पूर्ण लग्नात अशी रील बनवणार आहे ती, एक एक टेक घेऊन.
काय करा?
हा कोरिओग्राफर मग आम्ही.
आणि पण तू रील
हे बघा, हे बनवलंय ना आम्ही, ते निघायला पण चालू आलंय, म्हणून लवकर लवकर घ्या. आणि आता दीदी पण, ताई पण थोड्याच वेळात येणार
आणि मग पुढे
मी पहिला मी तुम्ही हात द्या, नंतर तुम्ही हात द्या.
आहे. 10 मिनिटात येणार आहे ना? हा, 10 मिनिटात येणार आहे.
मग मी तुमच्या नाही, मी घेईन ना.
खाली बघ.
मी बघितलं हात तुमच्याकडे
हा.
करतो.
आणि मग दोघी हात दिले का मग पाय
हा, चालेल. एक दोन एक
पहिले इकडं या इकडं.
गेली. हा, अरे काला येतं इकडून, चांगला नाही, चांगला नाही.
इकडं. पंखा काय येतात पण इथं राहावं परत.
चालते, त्यांना काढू दे, तुम्हाला ही नंतर बघायला भेटेल. मी कुठेतरी टाकीन ही. नाहीतर यांचा कोणच्याकडे नंबर असेल तर बघा. आपली तसे पण आता फॅमिलीमध्ये ब्लॉग बघतात, ते बघायला भेटेलच रील तुम्हाला. बघा, एक दोन तीन. अरे एकसाथ असतं ते, एकसाथ असतं.
हे बघा.
बघा, मग आम्ही असं अटॅकिन, मग तुम्ही टाका.
ते एक एक
एक
काय ना होणार.
दोन
एवढंच.
वेट.
एक मिनिट, तुमचा हात आहे ना त्या जवळ तरी ठेवा, नाही तर खाली तरी ठेवा.
हा, बंद कर, बंद करा. हा, अरे बंद कर.
तुम्ही हात खाली ठेवा आणि मी असं ठेवते.
हा, हे नाही होणार यांच्याकडून काय.
तो पण अशी राहा.
हा, वन, थांबतो, इकडून
हा, मग तसंच.
थांबा थांबा.
दाखवतो. वन,
2 3.
अरे ये तुमचं नाही हो पाहिला. आता परत लास्ट आहे का? लास्ट एक लगेच.
एक एक करा, म्हणजे येते. तुम्ही इकडं पहिले.
हा, हे बघा.
अरे एक
नाही, एक साथ.
नाही नाही, नाही,
एक एक करा,
आपण एक एक खाली वाटतंय.
हे बघा मी बघा, आरसा मागले.
म्हणजे मी यांच्याकडे बघा, ह्या देणार, यांच्याकडे बघा, ह्या देणार आणि
जाऊ द्या, यांची रील दाखवतो तुम्हाला.
मागे.
ताई आहेस तर यांचं ते होऊन जाईल वाटतं.
वन. हात तुमचं नीट ठेवा.
हा, नीट राहा, स्माइल ठेवा फेसवर. हे बघ, इथं पाय आधीच निघलाय, आधीच निघलाय पाय.
थांबा ना.
नीट नीट पाय परत घे, लगेच घे, लगेच घे.
अरे हात दे फक्त.
हात द्या, दोघे द्या.
मी सांगते बघा.
अरे चला केलवण घे पटकन. हा, 1 2 3. ती बघ, ती बघ.
हे गप नको.
अरे काय बहिणीशानी.
तू कशाला येतो? जाऊ दे ना.
अरे पण ते पहिलेच पाय काढतो ना असा. घे परत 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 परत, नीट नीट नीट. लास्ट हा, लास्ट आता लास्ट. हे बघ, पहिले हात द्या, नंतर हळूच पाय टाका.
हात द्या.
एक दोन
या पुढं. तुम्ही
ए थांब ना, 1 2.
एक एक दोन
तुम्ही वाळा पुढे या. हो का इकडं
इथून दाखवतो आता.
तीन.
एक.
आता परत ह्या करतील बघा, आता कोणतरी पाय काढील बघा. अरे पायांकडे समोर बघ ना हसून.
हे?
बघायला पाहिजे तुम्ही खाली बघूच नका.
समोर.
असं असं हात पण
काय काय वाटतं होईल का यांच्याकडून?
काय नाही होणार.
समोरच आहे.
आता मीच जातो.
आता
ना, अरे जाऊ दे नको. नुसता गोंगाट, नुसता गोंगाट चालेल, नुसता गोंगाट.
एक मिनिट. नाही, परत 1 2 3 बोलले ना का हातात घ्या आणि लगेच इकडे घ्या.
असा आणि असा एवढाच.
सिम्पल सिम्पल.
1 2 3.
हा, समोर बघ ना हसायचे फक्त, बस एवढं सोपं आहे, तुम्हाला येत नाही.
पटलं.
इकडं बघायला लागे हाताचे.
हा.
हाताकडे बघूच नको.
तुझा काय, तुझा काय? हा ए, मावशी थोडी मागो.
आता मी
हा
काहीच, आता मी पण व्हिडिओ बनवणार आहे,
1 2
ओके.
तर तुम्ही माझे पण व्हिडिओ बघा.
3.
ए झाला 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 झाला, जिंकल्या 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 जिंकल्या. एक टेक मामा फक्त एवढूसा, त्याला एवढा टाइम लागला. त्यांनी परत चालू केले आता काहीतरी बॅगला. हे बघा, एक एक हात देतात. आता झाला ना तरी कशाला परत.
तुम्ही येशूकडे कॉन्सन्ट्रेट करा.
1
ते मावशीकडे बघा, ती बघा असं.
3.
फायनली झाली झाली.
झाली झाली, pack up pack up pack up pack up. चला बोला लवकर, बोला लवकर.
हात हाताची घालाय.
बोलवलंय.
हा लवकर ये. हे बघा, आम्ही फुलं वगैरे रेडी ठेवले आहेत, पण काय तिथे यायचा पत्ता नाही.
ठीक आहे.
ब्लॉग बघत अशी लवकर यायला शिक, लवकर यायला. हे बघा किती सोपं आहे, एवढं सोपं यायला जमत नाही. 1 2 3, एवढे सिंपल यांना एवढं सिंपल जमत नाही.
काहीच नाही येत रे.
ही ऍक्टर, परत ही एक ऍक्टर. अरे ही कोण? हा ही आई. का आला आईला?
फोटो कशाला काढताना?
आई काय आला?
हल, ते काम नाही.
जाऊ दे. बंद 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 बंद. ती आई बोलव ती मला पण घ्यायला सांगितली तर शिवा दिला. जाऊ दे. आम्हाला वाटला मस्त गाडीत बिडीत बसून इकडे बघा बॅटरी घेऊन आले कालोखात. आता राहू दे, दिसली ती. अरे आम्हाला वाटलं गाडीत बिडीत यायला बसून. आता जाऊ दे. आली
आली, जाऊ दे, चल इथं लवकर आली.
नवरी ताई आली.
स्वागतम.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. अवतरली वाडाची नवसाची गौराई माझी मनी हसली मोहरली. Welcome welcome welcome. Besure team, hashtag Besure, hashtag Besure. ए बसा बसा, तिला घाम फुटला. 20 मिनिटं बाहेर उभं केली ती आम्ही. ही नवरीची बहीण करवली मेन. हे ड्रेस घेतला का नाही? घेतला नाही. अरे लवकर लवकर, इथं निघायला लागला सगळा. नको इथं बस जरा, शांत हो शांत हो.
हवा का हवा का.
आलेली आहे ताई आणि काहीतरी वेगळा करायचं म्हणून गाणी बोललो आम्ही सर्व. तर कसा वाटला सगळ्यांनी गाणी बोललेला तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा. सिंगर 1, सिंगर 2, सिंगर 3, तो बघ इकडे सिंगर 4 यो. नाही पुला उडवाला होती तू. तर कसा वाटला कमेंट मध्ये नक्कीच सांगा. छान अशी डिश सजवलेली आहे मम्मीनी. इथं गुलाबजाम आहेत, मोदक, ते बटाट्याची भाजी, तो काय रे? मटर
उलटी करा, उलटी करा.
पनीर टिक्का,
पनीर टिक्का मसाला, पालक
आम्ही
पालक बटाटा,
पनीर,
उलटी करा, उलटी.
पालक बटाटा, कुर्मा भाजी,
हे काय कुर्मा भाजी, वरण भात, पुरी, पुरणपोळी, भाकर, पापड, अजून बस एवढाच आहे.
बस ना.
गुलाबजामच्या बाजूला ठेव.
भरपूर सारा बनवले.
ती काढा, ती काढा.
एवढा खाणार तर नाही, पण तिने नाही खायला. हे सगळं आमच्यासाठी बनवले, आम्हाला माहिती आहे. आमच्यासाठी ते ना मम्मी.
स्वीट आहे ना, एवढं स्वीट असं
हे बघा किती मस्त सजवले. त्यात फुलं टाका, फुलं.
नाही, त्यात
फुलं ताटा होते टाकतो का?
हे बघा इकडं बघा, रील बघा, यांचे रील बघा. वा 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 वा.
अरे एक उभी राहिली, एक वाजता का मारतात?
फुलं कुठे गेली इथली ठेवायची पिशवी?
उडवली सगळी रियानी.
आणि इकडं.
आहेत आहेत. बस येतील ताई.
थांब नाही, तुला सजू दे.
अरे किती करताना अजून. हे बघा मस्त डिश वाटते ना. एक गुलाबजाम भेटेल का?
आता नाही. तो केलवणाचा पान आला खाली.
असू दे, आता काय ऑप्शन ठेव.
आता त्याला थोडासाच करतो.
या नवरीच्या करवल्या सगळ्या. हे कुठे गेली? या ये. हा एक असते असते आरती ओला.
ए इकडे ये, तुला दिसू दे. तू बोलाची परत आता रिया गेली
हा 1 2 3. अरे असा जरा येत आहे आज.
अशी हो ना तू आटला फक्त तुला आटला पण आटला म्हणजे
तारपूल उभा राहिला, तारपूल
हो वाला.
टाका अंगावर.
फोटो काढायचा का नाही तुम्हाला?
गोंधळा आला. अरे रिया चालू झालं.
बस बस
निस्ता गोंगाट भरला, निस्ता गोंगाट.
डायबिटीज होईल, डायबिटीज.
इकडे बघा थोडी पाठी होते तुला आरतीला हात नाही लावला तरी चालेल.
एवढ्या वेळाने गोंगाट भरायला लग्नाला काय होणार 3 दिवस काय माहिती.
अरे त्या बाजूला जा दोघी जणी.
बस
हे तो केलवण आला.
राहू दे, काय नाही
ए चापटे.
थांबा, असं नका.
अरे मामा आयल्यान, मामा आयल्यान, त्यांचे दुधाने पाय धुवा.
ठेवा
मामा आणि मामी आता भरतन.
थोडस
मी पण जरा फोटो काढून घेतो. आता बाबा आले मामांचा, बघा टोपी बिपी घालून. आई या जोडीने या, जोडीने या. आई बस. बाबा इकडे आहे बाबा. हा तिन्ही ना घाला तर मला भरवा.
म्हणजे
खाली बसा, खाली बसा. हा बस, ओके ओके.
मांडीवर आहे.
अरे कुठं बसली आई पण. हा
इकडे बघा.
अरे नुसता गोंगाट चालले. मामा स्माईल. हा अरे माझ्याकडे इथं बघ, इथं फोटो काढतात.
चष्मा काढ. चमकत.
दक्षू का नका बघू.
इथे इथं इथं कॅमेरा आहे. हा स्माईल. मावशी हस ना. हसत नाही बघ आता हसली.
मला
आला केलवण निघला आली. अरे थांब, तो चिकन टेपला ती केली निघली सगळी. आता इथं मम्मी पप्पा आल्यात, नवरी मुलीचे मामा मावशी. तर ते काय भरवतात, पुरी भाजी घेतले आणि काय रे पनीर मटर मसाला काहीतरी, पनीर टिक्का मसाला. हा ताई आज नीट आज. तू चालू तर कर, आम्ही आहे का बोला. चालू कर, चालू कर, आम्ही संपवायला आहोत.
चालू तरी काय व्हिडिओ
तू चालू कर.
केलवणची आली पाहिजे.
काय
मोदक मोदक.
एक मिनिट चालूच राहा, तसंच राहा.
मी दुसऱ्या ताटात खातो घेऊन.
बघा मॉल कम द्या. आता इथं भरवायची नुसती ऍक्टिंग चाललेली आहे आणि ताईच्या हल्दीचा सॉन्ग पण लवकरच रिलीज होणार आहे आणि तो आपल्या चॅनलवरच येणार आहे. तर तुम्ही सबस्क्राईब केला असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि तो हल्दीचं गाणी कधी टाकू माहिती आहे आम्ही? 27 तारखेला टाकू. 27.
काय गाणी लगेच?
27 तारखेला हल्दीच्या दिवशी.
गाणी लगेच कसं?
28 तारखेला, 28 तारखेला. तर तुम्हाला सॉन्ग पण ऐकायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी आपल्या चॅनलवर सॉन्ग टाकणार आहे. आणि आता हे बघा कोण बसलाय. ताईला काही संपणार नव्हता म्हणून याला बसवलंय आता. चला, आम्ही पण सर्व आता जेवून घेतो आणि नंतर तुम्हाला भेटतो जाताना. इथं बघा सर्वांचे ताट वगैरे वाढलेले आहेत मस्त. सर्वांना एक एक गुलाबजाम, परत मोदक वगैरे, अजून काय काय नाही, सेम आहे सर्वांना सेम. तर इथं सर्व आमची पंगत जेवायला बसली आता. आणि ताईला विचारू आता कसं वाटला मामा मावशी, अजून कोण कोण होते? हा, मामा मावशी यांचा केलवण.
मस्तच, एकदम भारी.
एकदम भारी.
आयोजन एकदम भारी केलेलं.
<laughs> अय नवरीचे करवले, कसा वाटला केलवण ताईचा?
छान.
अच्छा. काय बोलताय आई, काय बोलता? हा, आजी आजोबा पण आहेत, आजी आजोबा पण ऍड आहेत. हा हा, तर आता आम्ही जेवण घेतो इथं पटकन आणि नंतर बाय बाय करू बस. आणि नंतर डायरेक्ट कुठला ब्लॉग येईल? ब्राईड टू बीचा. आम्ही ब्राईड टू बीला फार्म हाऊसला जाणार आहोत. ताई फार्म हाऊसला नेणार आहे आम्हाला, तो पण ब्लॉग येईल, तो पण बघायला न विसरू नका तुम्ही. ताईचा केलवण झाला, आता बर्थडे सेलिब्रेशन चालले मामाचा. जरा फोन धरायचा. हा, चला केक कापतो.
17 तारीख ना, मग चल इकडे बस.
वाढदिवसाच्या
तर केकचं इथं वाढवलं आले पूर्ण. आणि मामाने बघा ताटात टाकला, स्कॅनर लावलेला. हा, आपण पण भरून. मामा धर. जाऊ दे.
मामाचं स्कॅनर.
बंद झाला. तर मस्त असं ताईचं केलवणचा प्रोग्राम झालेला आहे. आणि तुम्हाला असेच लग्नाचे पुढचे ब्लॉग बघायचे असतील तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Thank you.
हे तुमचे गिफ्ट तुम्हाला.
दाखव इकडं.
पिंकीचे केलवण.